प्रमुख सत्तांना या भेटीची दखल घ्यावी लागली आणि ती झालीही तशीच स्फोटक. कित्येक शतकं या थराचा अगदी त्रोटक वृत्तांत इतिहासाला माहीत होता तो बखरी, आलमनामा आणि खाफी खानाच्या लिखाणातून. पण ही भेट प्रत्यक्ष बघणारी एक व्यक्ती होती, परकलदास. हा मिर्झा राजांच्या आग्र्याच्या दरबारातला वकील होता. मे 1666 ते ऑगस्ट 1666 या 4 महिन्यांच्या काळात आग्र्यात जे काही नाट्य घडलं ते सगळं हा परकलदास बघत होता, नेमाने लिहून ठेवत होता आणि त्याचा वृत्तांत मिर्झा राजांचा अंबर इथला मुख्य कारभारी कल्याणदास याला पत्रानं पाठवत होता. यानंतर 1939 साली अचानक प्रख्यात इतिहास संशोधक सर यदुनाथ सरकार यांना जयपूर दफ्तरखान्यात परकलदासाने लिहिलेल्या याच पत्रांचा अमूल्य संग्रह सापडला. अत्यंत दुर्मिळ अशा ह्या पत्रांमधून परकलदास या शेकडो वर्षांपूर्वी घडलेल्या घटना आपल्या डोळ्यासमोर उभ्या करतो. शिवाजी महाराजांना आग्र्याला जायला लागलं ते अतिशय विपरीत परिस्थिती. मिर्झा राजांच्या भयानक आक्रमणासमोर पहिल्यांदा त्यांच्या सैन्याला तह करावा लागला. या तहात 23 किल्ले राज्यातून गेल्यानंतर त्यांच्या हातात फारच थोडा मुलूख राहिला होता आणि याचाच फायदा घेऊन मिर्झा राजा जयसिंग यांनी आग्र्याला औरंगजेबाला भेटायला जायला भाग पडलं. जिजाऊसाहेब आणि मंत्रिमंडळ यांच्या ताब्यात शिल्लक राज्याचा कारभार देऊन महाराज मार्च 1666 मध्ये आग्र्याला निघाले. औरंगाबाद पुन्हा पुढच्या सर्व घडामोडी आपण आता प्रत्यक्ष परकलदासाच्या नजरेतून पाहूया.
शिवाजीराजे आग्रा शहराच्या बाहेर मुलुकचंदच्या सराईला 11 मे 1666 या दिवशी पोहोचले. कुंवर रामसिंग यांचा मुन्शी गिरधरलाल त्यांना भेटायला गेला. आदर सत्कार झाले आणि 12 मे या दिवशी आग्र्याच्या किल्ल्यात बादशहाची भेट होईल, महाराजांनी यावे असा निरोप त्यांनी राजांना दिला. 12 मेला औरंगजेबाचा 50वा वाढदिवस होता. त्यामुळे दरबारात खूप गडबड होती. किल्ल्यावर त्या दिवशी रामसिंगाचा पहारा लावला होता. त्यामुळे तो त्याही दिवशी स्वतः शिवाजीराजांना आणायला जाऊ शकला नाही. पुन्हा गिरधारीलाल मुन्शीच त्यांना न्यायला आला आणि ऐनवेळी रस्ता चुकण्याच्या गोंधळात शिवाजीराजांना किल्ल्यात पोचायला उशीर झाला.
रामसिंग स्वतः स्वागताला न आल्याने शिवाजी राजांचा अपमान झाला होता. मे महिना होता. प्रहर भर दुपारचा होता. सूर्य आग ओकत होता. अशा वातावरणात शिवाजीराजे किल्ल्यात पोचेपर्यंत औरंगजेबाच्या दिवाणे आम आणि खास या दोन्ही ठिकाणचे दरबार संपले होते आणि बादशहा आता घुसलखान्यात निघून गेला होता. त्याने असद खानाला राजांना घुसलखान्यातच घेऊन यायला सांगितलं.
आइए राजाजी, या.
शिवाजी महाराज आणि संभाजी राजे यांनी बादशहाला नजराणा अर्पण केला. बादशहाने शिवाजी राजांची फारशी दखल घेतली नाही.
आइए राजाजी, या इथे.
दरबारामध्ये औरंगजेबाने शिवाजी राजांकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं.
या.
नंतर खिल्लतीचा कार्यक्रम सुरू झाला. त्यातही महाराजांना डावलून इतरांना खिल्लत द्यायचा प्रकार सुरू झाला. या प्रसंगाने महाराज विलक्षण संतापले.
रामसिंग! मिर्झा राजाने आम्हाला भरोसा दिला म्हणून आम्ही या दरबारात आलो. या दरबाराची ही रीत आहे. तुम्ही पाहिलंय, तुमच्या बापाने पाहिलंय, तुमच्या बादशाहने पाहिलंय. आम्हाला मुद्दाम असं इथे उभं करून आमचा अपमान करायला कसे आहात तुम्ही? असा अपमान यासाठी आलो का आम्ही इथे? नको आम्हाला तुमची मनसब. आमच्याशी असं वागताना फार विचार करायला हवा होता तुमच्या बादशाने.
राजाजी, आपला गैरसमज होतोय. आपण दरबारात चला, बादशांना भेटा. ते आपल्याला खिल्लत द्यायला तयार आहेत.
तुमची खिल्लत आम्हाला नकोय. तो सर्व परत पाठवा. तुमच्या बादशाची मनसब आम्हाला नकोय म्हणून सांगा त्यांना.
राजाजी,
त्यांची चाकरी आम्हाला मंजूर नाही. असा अपमान सहन करण्यापेक्षा आम्ही मरण पत्करू. आमचं मरण जवळच आलंय. आम्हाला मारून टाका, नाहीतर आम्हीच आमचा जीव घेतो. आम्हाला कैद करायचं असेल तर तसं करा, आम्हाला मारायचं असेल तर मारा, आमचं डोकं उडवायचं असेल तरी चालेल, पण या बादशाच्या समोर आम्ही येणार नाही.
राजाजी शांत व्हा. हा सर्वभाव मानाचा आहे, त्याचा स्वीकार करा. बादशाहनेच तसं फरमावलंय.
मला नको म्हणून सांगितलं ना आम्ही. हा जसवंत सिंग त्याच्या मागे आम्हाला उभा करता काय? तुमच्या बादशाला सांगा, हा जसवंत सिंग, हा जसवंत सिंग लढाईत वाट दाखवून पळाला होता, त्याच्या मागे आम्ही. आमच्या मानासमोर तुमच्या खिल्लतीची काय किंमत? आता मरण आलं तरी चालेल, पण या तुमच्या बादशाच्या समोर आम्ही येणार नाही. त्याची चाकरी आम्ही करणार नाही. सांगा त्याला. चला शंभूराजे.
राजाजी, राजाजी.
राम सिंह, लगता है सीवा को हमारे आगरा की फिजा रास नहीं आई. समझाओ उसे, खिल्लत पहनाओ. जब उसकी तबीयत ठीक हो जाए उसे दरबार में हाजिर करो.
दिवसभराच्या गटारांमुळे शिवाजीराजांना खूप त्रास झाला होता. पण संध्याकाळी ते शांत झाले आणि कुंवर रामसिंगला त्यांनी निरोप पाठवला.
कुंवरजींना सांगा, उद्या शंभूराजे त्यांच्याबरोबर दरबारात जा. ते बादशहाची चाकरी करत आहे. काय शंभूराजे, जाल ना? आम्ही सुद्धा 2-3 दिवसांनी बरं वाटलं की दरबारात हजेरी.
हा प्रसंग झाला मात्र शिवाजीराजांच्या विरोधी जे मुघल सरदार होते त्यांनी बादशहाचे कान भरायला सुरुवात केली. यात त्याची बहीण जहानारा बेगम सुद्धा सामील झाली होती.
दरबारात इतकी बेअदबी करूनही बादशांनी त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही. सरोपाव काय, आज नाही घेतला तर उद्या घ्यावाच लागेल. कोण आहे हा? केवळ मिर्झा राजे मध्ये आहेत म्हणून त्याची बेअदबी माफ होतीये. उद्या इथे जे काही झालं त्याची खबर जर बाहेर गेली तर बादशांची इज्जत ती काय राहिली?
बादशाह एवढं दुर्लक्ष कसं करू शकतात? कोण आहे कोण हा शिवाजी? साधा जमीनदार? अहो, याच्या उद्दामपणाची खबर जर उद्या हिंदुस्थानात पोचली, सगळेच हिंदू असे वागतील. त्याला कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
बादशाह यांनी आमची सूरत लुटली, तिची पार बदसुरती करून टाकली आणि आता इथे आग्र्याला येऊन तुमची बेअदबी करतोय. अहो, तुम्ही असं सहन कसं करू शकता?
या सगळ्या कागाळ्या ऐकून संतापलेल्या बादशहाने निर्णय घेतला. त्यांनी सिद्दी फौलाद खानाला सांगितलं, सिवाला वजनदाज खानाच्या हवेलीत घेऊन जा. याचा अर्थ सिवाला संपवा असाच होता.
ही बातमी कळता क्षणी कुंवर रामसिंग यांनी अमीन खान यांची भेट घेतली आणि सांगितले, शिवाजीराजे माझ्या वडिलांच्या भरवशावर इथे आले. त्यांना मारायचं असेल तर आधी मला आणि माझ्या मुलाला ठार मारा आणि मगच त्यांच्यावर कारवाई करा. अमीन खाननी हा निरोप जसाच्या तसा बादशहाला सांगितला.
अच्छा, रामसिंग मिर्झा राजाला मध्ये घालतोय काय? रामसिंगला म्हणाव, शिवा जर इथून पळून गेला किंवा दरबारातल्या सारखं त्यानं काही गैरवर्तन केलं तर त्याची जबाबदारी रामसिंगची. त्याच्याकडून जामीन घेऊन घेत असा. आणखी एक का बोल, रामसिंगला म्हणाव शिवाला घेऊन काबूलच्या मोहिमेवर निघा आणि हा आमचा हुकूम आहे.
इकडे शिवाजी राजांनी जाफर खान मार्फत बादशाहकडे माफी मागितली, पण काबूलला जायला साफ नकार दिला. बादशहानी आता तरी शिवाजीराजांना माफ केलं आहे, त्यामुळे लवकरच ते मनसब स्वीकारतील आणि सगळं ठीक होईल अशी चिन्हे दिसत आहेत.
रामसिंग, मिर्झा राजांकडे बघून माफ केलाय त्याला, पण त्यांना दरबारातल्यासारखी गुस्ताखी जर पुन्हा केली तर त्याला माफी नाही. तुझ्या डेऱ्यापासून सुद्धा लांब ठेव त्याला. तो इथे कसा वागला आहे ते कळवा मिर्झा राजांना. त्यांचा जबाब येईपर्यंत शिवाला कुठेही जायची परवानगी नाही. आणि त्याच्या मुलांना रोज इथे दरबारात येऊन हजेरी लावायची.
आपण आता इथे अडकलोय याची जाणीव शिवाजी राजांना झाली होती. त्यांनी जमेल त्या सर्व मार्गांनी आता सुटकेचे प्रयत्न सुरू केले होते.
शिवाजीराजे इथे भरपूर खर्च करतायत. वजीर जाफर खानाला त्यांनी भरपूर पैसे दिले अशी बातमी आहे.
दोन मातब्बर राजांमधले राजकारणाचे डावपेच आता सुरू झाले होते.
हजरत बादशाहनी आमचे घेतलेले किल्ले आम्हाला परत द्यावे. त्याच्या बदल्यात आम्ही 2 कोटी रुपये द्यायला तयार आहोत. जामीन म्हणून युवराज शंभूराजे इथेच त्यांच्या चाकरीत राहतील. बादशाह सांगतील ती शपथ घ्यायला आम्ही तयार आहोत. त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवूनच आम्ही इथे आलेले आहोत. आमची निष्ठा पूर्णपणे त्यांच्या पायाशी आहे. हजरत बादशाहनी कुठलीही कामगिरी काढून आम्हाला बोलवावे, आम्ही निश्चितच हजर राहू. तिकडे दक्षिणेत हुजुरांचे जे विजापूरकरांशी युद्ध सुरू आहे तेथे आम्हाला पाठवा. तिथल्या लढाईत हुजुरांची सेवा करता करता आम्ही जिंकू किंवा मरू.
पण शिवाजी महाराजांच्या या पत्राचा परिणाम भलताच झाला.
वो शिवा दिवाना हो गया है क्या? हं? आम्ही त्याच्याशी मऊपणे वागतोय, त्याचा फायदा घ्यायला बघतोय तो. त्याला पण इथून जाऊ दे. नाही, दख्खन तर सोडाच, पण त्याने इथून आग्र्यातून आमच्या परवानगीशिवाय एक पाऊल बाहेर टाकलं तर याद राखा, खबरदार. त्या रामसिंगाकडे जायला बंदी घाला त्याला आणि कडक चौथ्या पहारे बसवा त्याच्या डेऱ्यावर. दख्खनला जायचं काय?
मधल्या काळात शंका येऊन बादशहाने शिवाजीराजांच्या व्यवहारांची बारकाईने चौकशी चालवली होती. शिवाजीराजांनी पुन्हा एकदा मनसब नाकारली, त्यामुळे बादशहा भयंकर संतापलाय. त्यांचा आता पुन्हा शिवाजीराजांना मारून टाकायचा विचार पक्का होतोय. पण अचानक एक महिन्यापूर्वी शिवाजीराजांच्या विरुद्ध औरंगजेबाचे कान फुंकणाऱ्या वजीर जाफर खान आणि जहारा बेगम यांनी आता त्यांच्याच बाजूने बोलायला सुरुवात केली आहे.
बादशाह सलामत, एक अर्ज है, शिवा के मामले में थोड़ी सब्र की जाए. मिर्जा जी का जवाब तो आने दीजिए.
आलमगीर, वजीर आलम ठीक फरमा रहे हैं. शिवा इथे मिर्झा राजांच्या शब्दावर आलाय. आता त्याच्यावर कारवाई झाली तर तुमच्यावर यापुढे कोण विश्वास ठेवेल? आता त्याचं काय करायचं ते मिर्झा राजांनाच विचारा. त्यांचं काय उत्तर येईल त्यावर काय तो निर्णय घ्या.
ये तो उनकी जिम्मेदारी है ना.
हा.
जाफर खां आणि जहाआरा बेगम यांच्यात हा बदल नेमका कशामुळे झाला ते सांगता येत नाही, पण बदल झाला हे नक्की. त्यामुळेच बादशाहच्या मनात पुन्हा संभ्रम निर्माण झाला आणि शिवाजी राजांना तात्पुरते का होईना जीवदान मिळाले. पण रामसिंगला आता धोक्याची कल्पना आली होती. त्याने तात्काळ आपल्या विश्वासातल्या तेजसिंग राजांची सिंग नाथावत यांना शिवाजी राजांच्या पहाऱ्यावर नेमलं. शिवाजी राजांना या सगळ्या असाव्यात. त्यांनी आता वेगळीच चाल खेळायचं ठरवलं.
रामसिंग, आमची तर अशी समजूत होती की बादशाह तुमचं ऐकतो, पण तुमच्या शब्दाला अजिबातच किंमत नाही. तो तुमचं काहीच ऐकत नाही. तुम्ही जा, बादशाहना सांगा की तुमचा आणि शिवाचा काहीही संबंध नाही. तुम्हाला जे करायचं ते करा त्याचं, आणि तुमचं जामीन तुम्ही रद्द करून घ्या. आणि तुम्ही सगळे निघा, आम्ही एकटेच इथे राहणार आहोत. आमचं काय व्हायचं ते होऊ दे. बादशाला सांगा आम्ही आमच्या सगळ्या माणसांना परत पाठवत आहोत, तेव्हा त्यांना जायची परवाना पत्रे तरी द्या. आमच्या सगळ्या इच्छा आता संपलेल्या आहेत. असं वाटतं ना सगळं सोडून संन्यास घ्यावा. बादशाला सांगा आम्हाला संन्यास घेण्यासाठी बनारसला जायची परवानगी द्या. आम्ही बनारसलाच जातो.
बहुत खूब, बहुत खूब. और फकीर ही बनना है तो बनारस क्यों? उसे कहो प्रयाग के किले में चला जाए, वहां हमारे बहादुर खान हैं, अच्छी खातिरदारी करेंगे उसकी.
शिवाजीराजांचं काय होणार काहीच समजत नाही. त्यांच्या डेऱ्याभोवती आता बादशहाने चौक्या लावल्या आहेत. मिर्झा राजांकडे त्याचं काय करायचं हे विचारायला पुन्हा पत्र पाठवलं आहे. सगळे त्याच्या उत्तराची वाट बघत आहेत. शंभूराजे अजूनही कुंवरजींबरोबर रोज दरबारात जातात.
या पुढचं पत्र एकदम 13 जुलैचं, एक महिन्यानंतरचं आहे. आता पूर्णपणे औरंगजेबाच्या कचाट्यात सापडलेल्या शिवाजी राजांच्या जीवाची खात्री कोणीच देऊ शकत नव्हतं. त्यातच मिर्झा राजांचं उत्तर आलं, तेही विपरीत.
2 महिन्यापूर्वी मी शिवाला आपल्याला भेटायला पाठवलं होतं, पण आता परिस्थिती बदललेली. त्याला दख्खनला बिलकुल पाठवू नये. हा, पण त्याचबरोबर त्याला नीट वागणूक द्यावी, एखाद्या कैद्यासारखी नव्हे.